नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. रोजच्याप्रमाणेच आज थोडा उशीर झाला मला यायला चॅनलवर, परंतु तरीही नियमानुसार खंड पडू नये म्हणून मी आज एक अत्यंत भावस्पर्शी, हृदयस्पर्शी असं चित्रकाव्य तुम्हाला ऐकविणार आहे, तुमच्यासमोर सादर करणार आहे. हे चित्रकाव्य म्हणजे एका हतबल अल्पवयीन म्हणजे चिमुकल्या जीवानं दगडाशी केलेला संवाद आहे. त्याच्या मनातले ते बोल आहेत. एक अत्यंत छोटी मुलगी आपल्या वडिलाबरोबर दगडखानीमध्ये, दगडखदानीमध्ये काम करते. तिनं एक भला मोठा दगड आपल्या डोक्यावर उचलला आहे की जो तिला पेलवतही नाही, आणि अशा स्थितीमध्ये उन्हातानामध्ये ते लेकरू काम करतंय. त्याचं हृदय काय बोलत असेल, काय म्हणत असेल, कारण जे न देखे रवी ते देखे कवी अशी जी म्हण आहे ती या कवितेला तंतोतंत लागू होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते प्रत्येक लेकराच्या दारात पोचलं पाहिजे, प्रत्येक लेकराला मिळालं पाहिजे. किती उदात्त विचार होते त्या भारतरत्नाचे, किती उदात्त हेतू होता त्यांचा, परंतु त्यांचा हेतू आजही कुठंतरी असफल झालेला दिसतोय. अजूनही अनेक चिमुकले जीव या वाघिणीच्या दुधापासून वंचित आहेत आणि म्हणूनच मला हे जाणवलं आणि या चित्राकडे पाहून मी हे चित्रकाव्य तयार केलं. ऐकूया माझं हे चित्रकाव्य की वाघिणीचं दूध अजूनही आमच्यापर्यंत आलं नाही. वाघिणीचं दूध अजूनही आमच्यापर्यंत आलं नाही. एका हतबल चिमुकल्या जीवाने दगडाशी केलेला हा संवाद. आहे जरी माझं ओझं तुझ्या ओझाहून कमी, आहे जरी माझं ओझं तुझ्या ओझ्याहून कमी, दोन वेळा भाकरीची कुणी घेत नाही हमी. आहे जरी माझं ओझं तुझ्या ओझ्याहून कमी, दोन वेळा भाकरीची कुणी घेत नाही हमी. तुला उचलाया जाता येते पोटामध्ये कळ, तुला उचलाया जाता येते पोटामध्ये कळ, सय भाकरीची होता येते हत्तीवाणी बळ. तुला उचलाया जाता येते पोटामध्ये कळ, पण सय भाकरीची होता येते हत्तीवाणी बळ. माय बापा संगे असं रोज ओझं डोक्यावर, माय बापा संगे असं रोज ओझं डोक्यावर, जाऊ कोणत्या शाळेत वाचू कोणतं अक्षर.
किती हात दुखतात तुझी फोडताना खडी, किती हात दुखतात तुझी फोडताना खडी, हीच शाळा झाली आता हीच माझी बाराखडी. किती हात दुखतात तुझी फोडताना खडी, हीच माझी शाळा आणि हीच बाराखडी. किती पोळत हाताला तुझं तापलेलं अंग, तो चिमुकला जीव दगडाला बोलतोय. किती पोळत हाताला तुझं तापलेलं अंग, ये तोंडात ओलावा तापलेल्या घामासंग. तुला उचलाया येते, तुला उचलाया गेले माझं पोलक फाटलं, बघ कसं झालं माझं, माझी अवस्था बघ कशी झाली आहे. तुला उचलाया गेले माझं पोलक फाटलं, आता रागवलं बाबा पाणी डोळ्यात दाटलं. त्या पोलकं फाटल्याच्या नुकसानापेक्षाही बाबा रागवल्याचा रागवेल असा धाक त्या लेकराला पडलेला आहे. तुला उचलाया गेले माझं पोलकं फाटलं, आता रागवलं बाबा पाणी डोळ्यात दाटलं. हाडा मासाचं शरीर फक्त एवढाच एक, हाडा मासाचं शरीर फक्त एवढाच एक, नाहीतरी तुझ्या माझ्या काय आहे रे फरक. हाडा मासाचं शरीर फक्त एवढाच एक, नाहीतरी तुझा माझा काय आहे रे फरक. आले गरिबाच्या पोटी काय माझा अपराध, आले गरिबाच्या पोटी काय माझा अपराध, दूर गेली शाळा, दूर दूर गेली शाळा, दूर वाघिणीचं दूध. आले गरिबाच्या पोटी काय माझा अपराध, दूर दूर गेली शाळा, दूर वाघिणीचं दूध. धन्यवाद. अत्यंत हृदयस्पर्शी अशा प्रकारची ही कविता. या चित्राचा उद्देश, खरा उद्देश काही वेगळाही असू शकतो, परंतु माझ्या मनाला जे जाणवलं, माझ्या कवी मनाला जे बोचलं हे चित्र, त्याला पाहून ही कविता तयार झाली. नक्कीच तुम्हाला ही कविता आवडेल असा मला विश्वास आहे. पुन्हा एकदा धन्यवाद देऊन मी आपली रजा घेतो.